युवा सेना जिल्हाप्रमुख उमेश शहाणे व इतर 5 आंदोलकांना अखेर जामीन मंजूर झाल्याने संपूर्ण शेतकऱ्यांना 14 दिवसानंतर जामीन मंजूर झाल्याने आंदोलक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. त्यातच सर्व शेतकऱ्यांनी गुलाल उधळून व पुष्पहार घालून मोठ्या अभिमानाने स्वागत केले. तसेच सिंभोरा चौक ते तहसील कार्यालय अशी विजय फेरी काढून जल्लोष केला. अपर_वर्धा धरणग्रस्त कृती समितीचे मागील 11 महिन्यांपासून मोर्शी तहसील कार्यालय येथे आत्मक्लेश आंदोलन सुरू असून वारंवार आंदोलने करून मागण्या मान्य न झाल्याने तसेच मुख्यमंत्र्यांनी शब्द न पाळल्याने अखेर सर्व प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी आमदार देवेंद्र भुयार यांच्या कार्यालयावर निवेदनाद्वारे विनंती करण्याचे ठरवले होते. मात्र तेथे गेल्यानंतर पोलिसांनी आंदोलकांना भुयार यांच्या कार्यालयात जाण्यास मज्जाव केल्याने आंदोलक आक्रमक होऊन आतमध्ये शिरताना पोलिसांनी शेतकऱ्यांवर जबरदस्तीने लाठीचार्ज केला व राजकीय दबावातून आंदोलक शेतकऱ्यांवर त्यामध्ये उमेश शहाणे, प्रवीण ढोले, गजानन पुरी, अमोल टाकले व प्रवीण कोहळे या सर्वांवर 353 व 452 सारखे गंभीर गुन्हे दाखल करून शेतकरी भवनातच शेतकऱ्यांवर लाठीचार्ज झाल्याने मतदारसंघात आमदार देवेंद्र भुयार यांच्या विरोधात मोठी नाराजी व्यक्त केल्या जात आहे. युवा सेना जिल्हा प्रमुख उमेश शहाणे व इतर 5 आंदोलकांना अखेर जामीन मंजूर झाल्याने संपूर्ण शेतकऱ्यांना 14 दिवसानंतर जामीन मंजूर झाल्याने आंदोलक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. त्यातच सर्व शेतकऱ्यांनी गुलाल उधळून व पुष्पहार घालून मोठ्या अभिमानाने स्वागत केले. तसेच सिंभोरा चौक ते तहसील कार्यालय अशी विजय फेरी काढून जल्लोष केला. शेतकरी पुत्र म्हणून घेणाऱ्या आमदाराने शेतकऱ्यांवर लाठीचार्ज केल्याने संपूर्ण जिल्ह्यात हळहळ व्यक्त केल्या जात आहेत. तसेच आंदोलन करणे हा अधिकार असल्याने तसेच पोलीस व आमदार यांच्या संगनमताने हे अमानुष कृत्य केल्याचा आरोप युवासेना जिल्हा प्रमुख तसेच अपर_वर्धा धरणग्रस्त कृती समितीचे पदाधिकारी उमेश शहाणे यांनी केला आहे.
सोडून देतो, कोणाला म्हणायची की आपण 25-30 लोकांवरती गुन्हे दाखल करू नॉर्मल आणि संध्याकाळी जमानत देऊन देऊ, मोकळं करून टाकू. पण नेमकं जशी शंका केली उपस्थित दादांनी त्या पद्धतीनं असं म्हणणं आहे का नेमकं पाणी मुरलं कुठं आणि हे पाणी मुरवायला तुमच्याकडे 4 तास होते, हे पाणी मुरवायला तुमच्याकडे 4 तास होते, पण आम्हाला समोर जायला तुमच्याकडे 5 मिनिटं नव्हते. याचा अर्थ हाच आहे का तुम्हाला लोकांचे कामं करायचे नाही आहे, तुम्हाला फक्त ठेकेदारांकडनं खंडणी वसूल करायची आहे, पांधन रस्त्यांच्या नावाखाली तुम्हाला वेगवेगळा निधी गोळा करायचा आहे, बाकीच्या कामाच्या नावाखाली तुम्हाला वेगवेगळा निधी जमा करायचा आहे आणि तोच निधी तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीत खर्च करायचा आहे. याचा अर्थ सरळ आहे, तुमच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, तुम्हाला माहिती पडलेला आहे का आता जनता आपल्यासोबत नाही आहे. त्याच्यामुळं जे काही होईल तेवढं कमवा आणि त्याच्याच भरोश्यावरती मतं विकत घ्या आणि पुन्हा त्या सत्तेच्या गादीवरती बसा. पण आम्ही असं होऊ देणार नाही. आम्ही जागरूक आहोत. जो शेतकऱ्यांबद्दल बोलेल, जो प्रकल्पग्रस्तांबद्दल बोलेल त्यालाच आम्ही तो मार्ग दाखवू, अन्यथा कोणालाही मार्ग दाखवू नये. असो हा झाला सगळ्या त्या दिवसचा आंदोलनाचा प्रकार. आता खरी गोष्ट आहे आपली तुरुंगवासाची. जिवंतपणी नरक पाहणं ज्याला म्हणतात ते तुरुंग आहे दादा.
एका बाजूला 4 मर्डर केलेला, एका बाजूला 3 मर्डर केलेला, कोणी बलात्कारी, कोणी कसं, कोणी 354 वाला. हे सगळे आता हे जे सगळे आपले प्रवीण भाऊ आहे, हा पोरगा बिचारा त्या दिवशी आला, प्रवीण कोवळे, याला गोवल्या गेलो. त्याच्यानंतर आमचे अमोल भाऊ आहे, गजानन भाऊ आहे, आमचे नरेंद्र भाऊ आहे, या लोकांनी कधी जेल पाहिलं नाही, कधी पोलीस स्टेशन पाहिलं नाही. आज अशाही लोकांना यातना सहन कराव्या लागल्या, त्या सगळ्या आपल्यासाठी केल्या. कुणाला आनंद नसतो तुरुंगात जायचा, कुणाला शौक नसतो पोलिसांसमोर आपल्या समस्या मांडताना त्यांच्या झटापट करायचा, कोणालाच नसतो बिलकुल. पण आज हे दिवस आपल्याला केवळ आणि केवळ या एका व्यक्तीमुळे पाहायला मिळाले, पण याची परतफेड आपल्याला करावी लागणार आहे. इथं जेवताना मीठ नसतं, तिखट नसतं. रामाचा वनवास 14 वर्षानंतर संपला, पण त्या एका एका वर्षाचा काय झालं असेल बुवा त्या एका एका वर्षात, तो आम्हाला एका एका दिवसात ते माहीत पडत होतं. जेवताना त्रास, उठताना त्रास, झोपताना त्रास, पाणी, दूध जे काही असेल हे सगळं त्रासदायक होतं त्या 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 वास्तूमधलं, त्या तुरुंगातलं. आणि म्हणूनच कदाचित त्याला तुरुंग म्हणत असेल. पण गधे आणि घोडे एकाच लाईनीत बसवल्या गेले. आमचं त्याही वेळेस एकच म्हणणं होतं की बाबा आम्ही राजकीय आंदोलक आहोत, ते गुन्हे आमच्यावरती आहेत, निदान आम्हाला तरी वेगळी ट्रीटमेंट द्या. पण तसं झालं नाही, ते सगळ्यांना सारखीच ट्रीटमेंट देत असतात. पण यानंतर आपला लढा थांबेल किंवा आपला लढा शमेल असं त्यांना वाटत असेल, पण आपण तसं होऊ देणार नाही. आपला लढा आणखीन तीव्र करू. येणारा काळ हा लोकसभेचा आहे, येणारा काळ हा विधानसभेचा आहे आणि हे लोक आपल्या गावात मतं मागायला, भीक मागायला येणार आहे. त्यांची भीक आपण त्यांच्या ढुंगणावर द्यायची की पाठीवर द्यायची आपण ठरवायचं आहे. आणि एकच म्हणणं आहे, जो जो सत्ताधारी पक्षातला नेता आपापल्या गावात येईल त्यांना पहिले प्रश्न करायचा, तू काय झक मारली ते सांगा. आम्ही जे प्रयत्न करायला पाहिजे ते सगळे केले. विधिमंडळातलं काम तुमचं असते, राज्यसभेतलं काम तुमचं असते, लोकसभेतलं काम तुमचं असते, पण तुम्ही काय केलं ते सांगा. आम्ही आमचे प्रयत्न पूर्ण केले, तरीही प्रयत्न आपण चालू ठेवू, पण त्याही पुढे जाऊन तुमचं काम होतं, तुम्ही कोणत्या पद्धतीनं कामं केलं ते आम्हाला सांगा, तरच तुम्हाला गावात प्रवेश देतो, अन्यथा गावात प्रवेश देणार नाही. ही आपल्याला आजच शपथ घ्यावी लागेल आणि आजपासूनच याच्यावर काम करावं लागेल.
काम करावं.
असो, आपला लढा आपण असा चालू ठेवणार आहोत. मी सर्वांचे आभार मानतो यासाठी की त्यांनी आमचं मनोबल वाढवलं. कदाचित आम्हाला असंही वाटलं एका एका काळी की बाबा खरंच हे लोक धावपळ करत असतील की नाही, की आपल्याला आणखीन काही दिवस काढावं लागेल. पण ज्यावेळेस आमची मुलाखत झाली त्यावेळेस कळलं, भोसे साहेबांसोबत माझं बोलणं झालं फोनवरती, त्यावेळेस भोसे साहेबांनी म्हटलं की उमेश म्हणे तुमच्यासाठी म्हणे निदान 100 फोन सकाळ ते संध्याकाळपर्यंत असतात म्हणे, आणि 100 लोक म्हणे 100-200 लोक कोर्टाच्या खाली उभे असतात. तर याचा अर्थ असाच आहे की तुम्ही लढणाऱ्यांच्या पाठीशी आहात. आपल्याला लढून लढून आपला संघर्ष हा विजयाच्या मार्गावर न्यायचा आहे आणि आपण त्याच पद्धतीनं जाऊ. आपण अशा भूलथापांना बळी पडायचं नाही. हे लोक आणखीन आमिष दाखवतील, आणखीन काही करतील, कदाचित हेही सांगतील की तुमचं काही होणार नाहीत म्हणून. आता तो कोपऱ्यात जाऊन सांगत आहे प्रत्येकाला तुमचं काही होत नाहीत म्हणून, पण हेच शब्द आपण येणाऱ्या निवडणुकीत त्याच्या कानावरती द्यायचे आहेत.